खूप दिवसापासून माझी इच्छा होती एखादी चांगली मुलगी मला मिळावी, तिच्यासोबत मी आयुष्य काढावं, आणि आज ती मला मिळाली.
पळून जाऊन आपण लग्न नाही करायचंय हा, घरच्यांच्या मर्जीनेच करायचंय. कारण मला माझ्या घरच्यांचं नाक खाली जाईन असं काही वागायचं नाहीये.
पण एक गोष्ट सांगतो राव्या, तिच्यावर तू खरं प्रेम कर, हा, उगा टाइमपास करू नको.
हा, मी शब्द दिलाय तिला, लग्न करेल तर तुझ्याशीच. हिच्याबद्दलच तुला सांगितलं होतं.
बहीण आहे ती माझी.
मानसी, आता परत मला तू भेटू नको. मला जर खरं माहिती असतं ना की माझ्या जिगरी मित्राची बहीण आहे तू, तर नसतं प्रेम केलं मी तुझ्यावर.
आई, मी योग्य निर्णय घेऊन सगळ्या गोष्टी एकदा कायमच्या मिटूनच टाकतो.
सॉरी, जरा उशीरच झाला यायला.
नाही, काही हरकत नाही, आता चालतो मी.
हम्म.
तुला एक गोष्ट सांगू?
हम्म.
आज मी खूप खुश आहे.
का बरं?
खूप दिवसापासून माझी इच्छा होती एखादी चांगली मुलगी मला मिळावी, तिच्यासोबत मी आयुष्य काढावं, आणि आज ती मला मिळाली.
असं तर माझ्या बाबतीत पण झालंय की मग तुम्ही पण काही कमीत का सगळ्यांपेक्षा? खरंच मला पण जसा मुलगा हवा होता ना, अगदी तसेच आहेत तुम्ही.
हो ना,
सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत खूप. आणि एका मुलीला हवं तरी काय असतं.
बरोबर. मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. तू जसं म्हणशील, जसं राहायचंय, सगळ्या गोष्टी अजिबात तुला कुठलीच कमी पडू देणार नाही.
माहिती मला ते.
आणि हो, एक दोन दिवसात मी घरी सांगेल, घरचे नाही म्हणणार नाहीत मला.
हम्म. हम्म.
माझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे आणि घरच्यांसाठी पण. <laughs>
चिंता फक्त दादाचीच आहे, कारण की लहानपणापासून खूप जीव लावतो ना तुम्हाला, म्हणून. फक्त पळून जाऊन आपण लग्न नाही करायचंय हा, घरच्यांच्या मर्जीनेच करायचंय. कारण मला माझ्या घरच्यांचं नाक खाली जाईन असं काही वागायचं नाहीये. आपण जे लग्न करायचंय ते घरच्यांच्या मर्जीनेच करायचं.
मलाही तेच म्हणायचंय, घरच्यांच्या मर्जीशिवाय आपण असं काही करायचं नाही.
हम्म. अशीच देशील ना माझी साथ आयुष्यभर?
नक्कीच. आणि मला कधी भेटवणार घरच्यांना सगळ्यांना? आधीच कोणालाच भेटवलं नाही तुम्हाला.
लवकरच भेटू आणि वेळ आल्यावरती.
अरे कृष्णा, अरे सगळं अख्खं गाव चाललं, इथे येऊन बसला मी.
अरे मग
बस सांगायचं तरी आपल्या नेहमीच्या ठिकाणी येऊन बसले म्हणून.
आज माझा भाऊ लईच खुश दिसतोय. नेमकी स्वारी कुठे गेली ती म्हणायची?
अरे बाबा, जिच्यासाठी इतके दिवस तरसत होतो ती हा बोलली ना मला.
म्हणजे फायनली वहिनी भेटली.
भेटली.
वा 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 वा, एक नंबर कार्यक्रम झाला गाड्या.
आणि तिचा स्वभाव खूप छान आहे, जसा मला हवा होता ना सेम तसाच.
नाही आता शेवटी आता तुझी चॉईस म्हणलं वहिनी भारी असणारच. हा, पण एक गोष्ट सांगतो रव्या, तिच्यावर तू खरं प्रेम कर.
हा,
हा, उगा टाइमपास करू नको.
मी शब्द दिलाय तिला, लग्न करेल तर तुझ्याशीच. <laughs>
आणि मी बी तुला एक शब्द देतो, हे अख्खं जग जरी तुझ्या प्रेमाच्या विरोधात गेलं ना, हा फाकड्या ना, हा फाकड्या तुझ्या प्रेमासाठी काय उभा असेल तुझ्या पाठीशी.
बाबा
तू फक्त तिच्यावर खरं प्रेम कर. आणि बर ते जाऊ दे आता, शेवटी आता वहिनी भेटली म्हणलं तुझं खरं प्रेम असणारच. वहिनीला कधी भेटवणार आहे आम्हाला, वहिनी कधी दाखवणार आहेस?
अरे दाखवतो ना, हे बघ उद्या आम्ही दुपारी भेटणार आहे, त्यावेळेस ये, तुझी ओळख वगैरे सगळी करून देतो.
हा
मला जिगरी अरे दाखवतो तिला.
हायला म्हणजे लगे भेटी काय सुरू झाल्या तुमच्या.
आत्ताच तर कुठे भेटायला लागलोय रे.
चालेल चालेल, काळजी नको करू. उद्या टायमिंग वर येतो मी.
हा
हा वहिनी कॉलेजला आहे का?
हा, ती कॉलेजला आहे आणि खूप छान आहे दिसायला पण आणि स्वभाव पण.
लय नको वर्णन करू आता, शेवटी छान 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 म्हणून म्हणून आता एकदा मला दाखव तर वहिनी.
दाखवतो ना,
बरं, या आनंदाच्या भरात काही पार्टी बिर्टी आहे का नाही या मित्राला?
देणार ना बाबा. चल आत्ताच जातो आणि तुला चहा मस्त, अजून काय पाहिजे तुला?
नाही सुधारला तू अजून, शेवटी चहावरच आला ना.
मिसळ पण खाऊ आलतो. चल
चल.
ओळख बरं कोण आहे मी?
तुझ्याशिवाय दुसरं कोण असणार आहे?
ते
किती उशीर गेला?
ते लेक्चरला टाइम लागला ना, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला.
हो का?
हम्म.
मी आज खूप आनंदात आहे. मी माझ्या मित्रांना पण सांगितलं आपल्याबद्दल.
हा, कोणता मित्र होता तुझा?
माझा एकच जिगरी मित्र आहे, त्याला सांगितलं, खूप आनंदात आहे तो पण.
हा,
थोड्या वेळाने येईन आपल्याला भेटायला.
अच्छा, आवडेल मला त्यांना भेटायला.
हो हो ना.
हम्म.
आणि तू घरी बोलली का नाही अजून?
नाही बोलले अजून, पण जेव्हा टायमिंग ना तेव्हा बोलेन मी, लवकरच बोलेन पण.
चालेल, सगळ्यांचं मत बघ, सगळं कर, घाई नको करू. हे बघ, हिच्याबद्दल तुला सांगितलं होतं. बहीण आहे ती माझी.
दादा सोड.
काय करून बसलो मी? अरे कृष्ण, एकदा तरी मला घरी न्यायचं. मला जर माहित असतं ना ही तुझी बहीण आहे, कधी नसतो रे प्रेमात पडलो मी. तू मूर्ख आहे रे. मी पण काय करून बसलो. एवढे जवळची जिगरी दोस्त आज एकमेकांपासून लांब चाललोय. कृष्णा, खरंच माहिती नव्हतं रे.
दादा सोडणार आहे.
आई, हे आई,
अरे काय झालं एवढं ओरडायला? काय झालं?
तिला विचार एकदा काय झालंय.
अरे पण एवढं चिडायला तुला झालंय तरी काय?
काय झालं? अगं ही कॉलेजला लावली होती ना तो, तुला चांगलं म्हणत होतो कॉलेजला नको हिला टाकू नको टाकू. माझा मित्र आहे तो हॉस्टेलमध्ये सोबत होता रवी, त्याच्यावर प्रेम करते ही.
हा.
लाज वाटली पाहिजे. तू पण आहे ना, तू ऐकलं नाही म्हणून ही पोरगी कुठे नाही करायला लागली. आता झालं ना कुठं ना, अख्ख्या गावात चव जाईल ना तेव्हा तुम्हाला दोघींना मी आराम वाटेल.
नाही तू थांब, मीच तिच्याकडे बघते. चल.
तोडून काढ चांगली, परत कॉलेजला पाठवू नको. राव्याला मी दाखवतोच. साला मैत्रीत गद्दारपणा केला ना.
अरे कृष्णा, खरंच यार तो गैरसमज झालाय.
गैरसमज नाही, आपल्या मैत्रीवर थुकलाच साले. तुझं तोंड सुद्धा नाही पाहिजे. निघ.
रवी, मला तुझ्यासोबत बोलायचंय. तू काय इग्नोर करतोयस मला?
मानसी, आता परत मला तू भेटू नको. मला जर खरं माहिती असतं ना की माझ्या जिगरी मित्राची बहीण आहे तू, तर नसतं प्रेम केलं मी तुझ्या.
असं का बोलतोयस तू? आपलं प्रेम आहे ना एकमेकांवरती.
पण लहानपणापासून आम्ही पण सोबत काढले ग. पण त्याने मला नव्हतं सांगितलं की माझी एक बहीण आहे, कधी घरी घेऊन गेला नाही. भेटू नको मला तू.
मग तू विसरणार आहे का मला? रवी! आई, ए आई, आई ऐक ना ग तू, मला थोडं तुझ्याशी बोलायचंय.
काय बोलायचं तुला? बोलायला नाही ऐकायला तू काय ठेवलंयस का? मला काय बोलायचं नाही आणि काय ऐकायचं नाही.
अगं ऐक ना ग, ऐक ना ग,
काय ऐकायचंय तुझं? बोल.
जाऊन दे ना मला कॉलेजला.
का परत लेफडी करायला? लेफडी करायला तुला कॉलेजला पाठवू का? अजिबात जमणार नाही ते सांगते.
अगं लफडं कुठे केलं मी, प्रेम आहे माझं त्याच्यावर.
थोबड फोडून हातात देईन तुझं प्रेम बिम म्हणलं तर. लाज वाटत नाही का ग तुला? अगं भावाचा मित्र आहे तो तुझ्या, तुला कळलं नाही जरा अक्कल आहे का नाही? हा, आमच्या तोंडाला शेण फासायला निघालीस.
काही शेण फिन फासलं नाहीये मी तुझ्या तोंडाला, चांगलं आहे ग तो.
हा का? हे तू मला सांगते, तुझ्यासाठी कोण चांगले आणि कोण वाईट आहे ना हे मी ठरवणार आहे, तू ठरवायचं नाही रे, कळलं का?
हा,
अजून तुझे आई भाऊ वडील जिवंत आहेत, जास्त नखरे करायचे नाही तू मानसी.
तुला जर एवढंच वाटतंय ना रवी वाईट आहे, तर दादाला जाऊन विचार एकदा, तो वाईट आहे का नाही.
हे तू मला सांगू नकोस की तो किती चांगला आणि किती वाईट आहे. जर तो चांगला असता ना दादाने तुला इथं आणलं नसतं पकडून, कळलं ना? दादा त्याचा मित्र आहे, दादाला चांगलंच माहिती तो कसा आहे. आणि तू हे मला शिकवू नकोस. आली शहाणी.
हे आई ऐक ना ग,
ते काय नाही, चल हो घरी, अजिबात ऐकणार नाही.
अगं ऐक ना,
घरी ये, चल.
सोड ना ग.
हिला समजून सांगा कृष्णा, पुन्हा कॉलेजला जायचं म्हणते बरं का ती, तिला नीट समजून सांग तुझ्या भाषेमध्ये.
कशाला जायचं तुला कॉलेजला? तुला सांगितलं ना एकदा कॉलेज बंद केलंय म्हणून.
दादा मी रवीला भेटले होते परत.
तुला एकदा सांगितलं ना रवी वाईट आहे म्हणून, कशाला भेटली परत त्याला?
अरे फक्त तुमच्या मैत्रीमुळे तो माझ्याशी बोलायला पण तयार नाही, आणि तू म्हणतो तो वाईट आहे. दादा एकदा माझे डोळे डोळे घालून बघ आणि बोल तो वाईट आहे म्हणून. आत्ताच्या आत्ता त्याच्यासोबत नातं तोडते मी.
आई, मी योग्य निर्णय घेऊन सगळ्या गोष्टी एकदा कायमच्या मिटूनच टाकतो. रवीकडे घेऊन जातो हिला.
आत्ता?
आलोच.
अरे पण
तुला माहिती ना मी योग्य निर्णय घेईल. आलोच, चल. थांब, तुला थोडी पण लाज नाही ना वाटली? अरे मित्र आहे ना मी.
अरे मी तिला नाही बोललो होतो भेटायला, तुला विचार, मी बोललो तुम्हाला भेटू नको काय नको, कारण माझ्या मित्रात आणि माझ्या फूट पडली मला नाही आवडणार.
आता काय बोलावं मला काही समजत नाही. खर तर तुम्ही याच्या अगोदर भेटलाय हेही मला माहिती आहे, पण मी ते सांगण्यासाठी किंवा त्याच्यावर बोलण्यासाठी आलेलोच नाहीये. माझ्या बहिणीला चांगला नवरा मिळावा एवढीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही. बालपणापासून तसं मी तुला ओळखतो आणि तूही मला ओळखतोच. कधी वाटलं नव्हतं तुझ्यासोबत माझ्या बहिणीचं कधी लग्न होईल. माझ्या बहिणीचा हात तुझ्या हातात द्यायला आलोय. तिला जेव्हा ताप येते ना तेव्हा तिला गोळीने किंवा दवाखान्यात नेऊन तिची ताप जात नाही. तिला प्रेमानं जवळ घ्यावं लागतं. गार पाण्याच्या मिठाच्या पट्ट्या तिच्या डोक्यावर ठेवावं लागतात, तेव्हा तिचा ताप लगेच जातो. ठेवशील ना तिच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या?
तयारी मी घेईल तिची काळजी.
किमान 2 महिन्यातून एकदा तरी तिला नवीन कपडे घेऊन द्यावे लागतात.
मी तयार आहे तिचे लाड पुरवायला.
आणि सातत्यानं तिला फिरायची सवय, फिरायला घेऊन जावं लागेल.
मी तयार आहे तिला मी अख्खं जग हिंडवेल.
आयुष्यात कधीच तिने दुःखाचा दिवस नाही पाहिलेला. आयुष्यभर तिची फक्त तो काळजी घ्यावी एवढीच इच्छा.
हे बघ, माझ्यावर विश्वास ठेव, आयुष्यात कधीच तिला दुःखाचा दिवस पाहायला मिळणार नाही. इतकी काळजी घेईल मी तिची. तिला दुःख होईल अशी कुठली गोष्ट मी करणार नाही. तिची नेहमी काळजी घेईल. दुःखाचा दिवस कधी तिच्या वाटेला येणारच नाही.
येतो मी, भेटून घ्या तुम्ही.